नमस्कार, मी राजश्री दिवाण आमच्या भक्तिसुधा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आम्ही आपल्यासमोर देवीचे एक सुरेख भजन सादर करत आहोत. ज्या वेळेस संध्याकाळी देवघरात गृहलक्ष्मी दिवा लावते त्यावेळेस देवावर जो उजेड पडतो त्यात कुलस्वामिनीची मूर्ती प्रसन्न आणि शांत दिसते. ते बघून गृहलक्ष्मी दोन्ही हात जोडून तिची मनापासून प्रार्थना करून घरातल्या सगळ्यांसाठी तिचा आशीर्वाद मागते. हेच भाव आम्ही या भजनात दाखवले आहेत. आपल्याला हे भजन आवडले असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देव्हाऱ्यात, सुवर्ण देव्हाऱ्यात लाविली समईमध्ये मी वात, लाविली समईमध्ये मी वात. कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देव्हाऱ्यात, सुवर्ण देव्हाऱ्यात लाविली समईमध्ये मी वात, लाविली समईमध्ये मी वात. उजेड सर्व देवघरात, उजेड सर्व देवघरात, अंबेची मी पूजा करीते, देवीची मी पूजा करीते, जोडून दोन्ही हात, जोडून दोन्ही हात, लाविली समईमध्ये मी वात, लाविली समईमध्ये मी वात. अन्नपूर्ण कर जोडून नमिते, भजना स्फूर्ती तुझसी मागते, अन्नपूर्ण कर जोडून नमिते, भजना स्फूर्ती तुझसी मागते. मूर्ती सदा हृदयात, मूर्ती सदा हृदयात, लाविली समईमध्ये मी वात, लाविली समईमध्ये मी वात. चुकले माकले माझे काही, माझ्यावरती रुसू नको आई, चुकले माकले माझे काही, माझ्यावरती रुसू नको आई. घेई मज पदरात, घेई मज पदरात लाविली समईमध्ये मी वात, लाविली समईमध्ये मी वात. कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई सुवर्ण देव्हाऱ्यात, सुवर्ण देव्हाऱ्यात लाविली समईमध्ये मी वात, लाविली समईमध्ये मी वात, लाविली समईमध्ये मी वात.